तर हा जुन्नर जो आहे अतिशय जबरदस्त ऐतिहासिक ही भूमी आहे. त्याचं कारणच असं आहे की सातवाहनांचे जे समोर सातवाहनांच्या उभं समोर ठाकलेले जे होते ते म्हणजे पश्चिमी shatrap. सातवाहन आणि पश्चिमी shatrap यांच्यात नेहमी द्वंद्व चालू होतं, कारण हा जो भूभाग होता हा खूप समृद्ध होता आणि हा भूभाग आपल्या ताब्यात यावा म्हणून सातवाहन घराणं आणि shatrap घराणं यांच्या या दोन्ही घराण्यांमध्ये मोठी भांडणं झालेली आहेत, मोठ्या लढाया झालेल्या आहेत. आणि एक काळ असा आलेला आहे की जेव्हा shatrap घराण्यातल्या नहपान यांनी या भूभागावरती आपली आधिपत्य, आपलं स्था आपलं जे आधिपत्य होतं ते मिळवलेलं होतं. आणि त्याच्यामुळे इथे आपल्याला बाहेरून आलेल्या yavan घराण्यातले म्हणजे यौन किंवा yavan, yavan म्हणजे greek, या लोकांचे देखील शिलालेख इथे आहे. या लेण्यांचा संबंध आपल्याला कार्ला लेणीशी देखील संबंध येतो. कार्ला लेणीचा कसा संबंध आहे ते आपण पुढच्या भागातून समजून घेऊया किंवा पुढे समजूनच घेऊया. पण yavan किंवा हे जे बाहेरून आलेले shatrap होते यांचं आधिपत्य होतं इथे, आणि त्यांचं आधिपत्य कसं होतं आणि ते एकत्रित कसे आले आणि बुद्धांना शरण कसे गेले हे जर समजून घ्यायचं असेल तर इथली शिल्प आपल्याला बोलती करावी लागतील, जी पुढे आहेत ती आपण समजून घेणार आहोत.